साधी ओवी सुद्धा म्हणता येत नाही. म्हण माझ्या मागे. पहिली माझी ओवी. अरे म्हण.
पहिली माझी ओवी.
गाई एका एका,
गाई एका एका,
ब्रह्मा विष्णू देखा,
ब्रह्मा विष्णू देखा,
हरो हरी.
हरो हरी.
पटपट दळ, अजून एवढं सगळं दळायचंय.
एवढं?
हो.
चालेल.
पटकन.
वा जना, छान गौऱ्या थापतेस की.
बघतोस काय? गोळे मार.
मी?
हो, नाहीतर मारीन एक. बस खाली.
मी हात घालू याच्यात?
हो, मारू का?
क्षणोक्षणी तो धावे तिच्या मदतीला.